नमस्कार, आपण बघत आहात सिटी न्यूज. amravati महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर मतदार यादीतील एका महाघोटाळ्याने संपूर्ण शहराला हादरून सोडले आहे. तुम्ही कधी ऐकले आहेत का की एकाच घरात 45 लोक राहतात किंवा एकाच पत्त्यावर 200 मतदारांची नोंद आहे? ऐकायला हे अशक्य वाटतंय, परंतु अमरावतीच्या मतदार यादीत हे वास्तव आहे. आणि आता या प्रकरणात एक असा धक्कादायक खुलासा समोर आला आहे की ज्यामुळे प्रशासनाची झोप उडाली आहे. ज्या घराच्या पत्त्यावर हे 200 मतदार नोंदविले आहेत त्या घराच्या मूळ मालकाने सिटी न्यूजला सांगितले आहे की मी ते घर कधीच सोडले आहे. मग प्रश्न हा उरतो की जर मालक तिथे राहतच नाही तर त्या पत्त्यावर या 200 लोकांचे आधार कार्ड बनलेच कसे? पहा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. प्रभाग क्रमांक 18, राजापेठ, घर नंबर 202. मतदार यादी सांगते की इथे शिकारी पुणीबाई राहतात आणि त्यांच्यासोबत याच एका घरात इतर 45 मतदार सुद्धा राहतात. परंतु प्रकार इथेच थांबत नाही. सारंग राऊत नावाच्या व्यक्तीच्या घराच्या पत्त्यावर तर हद्दच झाली आहे. इथे एक दोन नव्हे तर तब्बल 200 मतदारांची नावे नोंदवली आहेत. जेव्हा याबाबत प्रशासनाला विचारले तेव्हा त्यांनी नो कॉमेंट्स म्हणून हात वर केले. परंतु या प्रकरणात खरा ट्विस्ट तेव्हा आला जेव्हा सिटी न्यूजच्या टीमने या प्रकरणाच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न केला. आम्ही थेट त्या घराचे मूळ मालक सारंग राऊत यांच्याशी संपर्क साधला. सारंग राऊत यांनी जे सांगितले ते ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले, मी ते घर खूप वर्षापूर्वी सोडले आहे. होय, घराचा मालक घर सोडून गेला आहे, परंतु कागदावर मात्र तिथे आजही 200 लोकांची फौज राहते आहे.
देखिए, जो महानगर पालिका में उस दिन जो समीक्षा बैठक हुई, आक्षेप और दुरुस्ती संदर्भ की जो मतदार यादी के संदर्भ में जो विषय रखा गया, उसमें ये पाया गया कि प्रभाग क्रमांक 18 में जहां जहां कुछ घरों में ज्यादा मतदार दिखे, तो मैं तो वो घर बेच के वहां मैं रहता भी नहीं हूँ। आपकी माहिती के लिए 2025 मई के बाद में मैंने वो घर छोड़ दिया, पर मैं खुद अचंभित हूँ कि मेरे घर के एड्रेस पे 200 लोगों के उसमें नाम दिख रहे, ऐसा उनका बोलना है।
यानी सारंग राउत है, आप वही सारंग राउत हो?
जी, मैं वही सारंग राउत हूँ।
अच्छा
जी, विषय ऐसा है कि मैं अगर मैं अपने घर के तो लोगों के या फिर इससे मैं तो अपने घर के एड्रेस दूंगा नहीं किसी को, ना ही मैं मेरे डॉक्यूमेंट्स दूंगा, है ना। ये जो सारा हुआ है इसके संदर्भ में क्या स्पष्टीकरण है और इसमें क्या गलती हुई, इसके लिए मैंने मुख्य निवडणूक अधिकारी और जिलाधिकारी इनको पत्र दिए कि आप इसमें पूरी तहकीकात करो और ये सारा कैसा हुआ है ये इसका स्पष्टीकरण मुझे चाहिए। आप सबसे पहले ये समझ लीजिए कि जो 200 लोग में से कुछ लोगों से मैंने बात की और वो पता कराया है उनके खुद के आधार कार्ड के उसके ऊपर जो एड्रेस है उनके उसी में उनके एड्रेस पे वो कार्ड गए हैं, ना, election कार्ड गए हैं। जब election कार्ड उनको गए हैं और ये सारी, तो फिर ये 200 नाम आए कैसे, दिख रहे कैसे?
यानी वो जो आधार कार्ड गए हैं उस पर भी सारंग राउत एड्रेस है?
उस पर सारंग राउत का एड्रेस नहीं है। उसमें हो सकता कि जैसा अभी कभी कभी पक्ष का जो अपना मेंबरशिप ड्राइव का जो अपन ये करते हैं मतदार नोंदणी का, उसमें जो रेफरल रहता है, रेफरल नेम करके क्लॉज आता, बरोबर। तो जैसा मैंने अभी आपका मतदार नोंदणी में आप कोई दूसरे वार्ड में थे, इस वार्ड में रहने आ गए, तो उसमें जो फॉर्म भरना है, जो प्रोसेस करना है, जैसे अपने सब लोग पदाधिकारी करते, तो रेफरल में अगर मेरा नाम है तो रेफरल में नाम रहना तो उसका एड्रेस नहीं आ सकता ना उसमें, मैं रेफरल हूँ। ये जो सारा कुछ घोल हुआ है, ये कैसा हुआ और क्यों हुआ, ये मुझे भी समझना है ना। हाँ, क्योंकि अगर मैं वहां रहता ही नहीं हूँ, मेरा घर ही लॉक है और मेरा ही खुद का अभी वहां पे ये नहीं है, तो ये सब कुछ हुआ कैसे, ये सब मेरे में भी शौक है। तो इसके लिए मैंने निवडणूक अधिकारी, महानगर इनको सबको लेटर दिए हैं और इसके ऊपर स्पष्टीकरण की मैं वेट कर रहा हूँ।
तो अभी तक यानी उनका जवाब नहीं आया आपको?
जवाब नहीं आया। अभी मैंने कल सब लेटर दिया क्योंकि परसों ये मीटिंग हुई, मुझे पता चला, और जब मैंने पत्र इसमें पढ़ा सब न्यूज़पेपर में वगैरह, तो मैं खुद आश्चर्यचकित था कि ये कैसा हो सकता है करके। तो इसका स्पष्टीकरण मैंने मांगा है, इसका आने के बाद में पता चलेगा कि ये कैसा हुआ, किसकी गलती है, उसमें क्या है।
आता इथे सर्वात मोठा आणि गंभीर प्रश्न उपस्थित होतोय. जर सारंग राऊत तिथे राहतच नाही तर त्या 200 लोकांकडे त्या पत्त्याचे आधार कार्ड आले कुठून? मतदार यादीत नाव नोंदविण्यासाठी रहिवासी पुरावा लागतो. जर आधार कार्ड त्याच पत्त्यावर बनले असतील तर आधार केंद्रावर खोटी कागदपत्रे सादर केली गेली का? ही फक्त एका क्लर्कची चूक आहे की अमरावतीत बोगस मतदान आणि फर्जी आधार कार्ड बनवणारे एखादे मोठे रॅकेट सक्रिय आहे? हा प्रकार आता फक्त मतदानाचा राहिला नसून हा सरळ सरळ फसवणुकीचा आणि डॉक्युमेंट्स फ्रॉडचा गुन्हा ठरत आहे.
गेल्या काही दिवसा अगोदर महानगरपालिकेच्या वतीने प्रारूप मतदार यादी जी आहे जाहीर करण्यात आली होती आणि यावर अनेक नागरिकांनी आक्षेप घेतले होते. ते जाणून घेण्याकरिता सत्य की असत्य यामधला फरक जाणून घेण्याकरता आज सिटी न्यूजची टीम आपल्या amravati शहरामध्ये दाखल झालेली आहे. आपण सध्या प्रभाग क्रमांक 18 मध्ये आहोत. आपण एक घर बघू इच्छिता. हे सारंग राऊत यांचं घर आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून जवळपास एक वर्ष होत असेल ते इथे राहतच नाही, तरी सुद्धा त्यांच्या नावाने 200 मतदार जे आहेत मतदार यादीत दाखवत आहेत. संपूर्ण बोगस असल्याचा आरोप या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि असंच एक प्रकरण याच जे आहे प्रभागात दोन असे प्रकरण समोर आली आहेत. एक म्हणजे ते पुन्नीबाई नामक व्यक्तीच्या महिलेच्या नावाने 45 बोगस मतदान असल्याचं या मतदान यादीत समोर आलं होतं आणि सारंग राऊत यांच्या नावावर 200 मतदार असल्याचा सुद्धा आरोप यावेळी करण्यात आला होता. हे संपूर्णपणे घर बंद आहे. आपण बघू शकता या ठिकाणी कुलूप सुद्धा लागलेलं आहे.
कुलपाची स्थिती जर आपण बघितलं एकंदरीत तर आपल्याला समजेल की जवळपास 1 ते 1.5 वर्षापासून या घरात कोणीही राहत नाही, संपूर्ण घर बंद आहे. तरी सुद्धा त्यांचं नाव प्रभाग क्रमांक 18 मध्ये जे आहेत ते या मतदार यादीत आलेलं आहे. आपल्यासोबत या विषयावर बोलण्याकरिता ज्या प्रभाग क्रमांक 18चे प्रतिनिधित्व करतात मुन्ना राठोड जोडलेले आहेत. आपण त्यांच्याशी नेमकी काय परिस्थिती आहे ते जाणून घेऊया. काय सांगाल, कशा पद्धतीचं हे संपूर्ण प्रकरण आहे?
नाही, काय झालं की 20 नोव्हेंबरला amravati महानगरपालिकेने प्रारूप मतदार यादी घोषित केली.
बरोबर.
आणि प्रारूप मतदार यादी घोषित केल्यानंतर काय झालं की मी एक माजी नगरसेवक म्हणून किंवा इच्छुक उमेदवार म्हणून मी त्याच्यावर आक्षेप घेतला.
बरोबर.
आक्षेप घेतला असताना मला हे सर्व प्रकरण लक्षात आलं.
बरोबर.
लक्षात आल्यानंतर मी काय केलं की जे निवडणूक अधिकारी आहे झोन क्रमांक 2चे प्रमोद इंगोले म्हणून व महानगरपालिकेचे निवडणूक अधिकारी आहे, त्यांना हा प्रकरण लक्षात आणून दिलं. मुन्नेबाईचं पण आणि या सारंगराव, ते सारंगराव माझे मित्र आहे, हे अनेक वर्षापासून माझे मित्र आहे, इथे राहत होते. परंतु त्यांनी आता हे घर विकलं आणि अनेक काळापासून ते कॅम्प ते राहायला गेलेले आहे.
बरोबर.
परंतु त्यांच्या ॲड्रेसवर 200 मतं दाखवण्यात आलेले आहे आणि 200 मतं याच घराचा त्यांनी पत्ता दिलेला आहे.
बरोबर.
आणि असे असताना की बा आता मला ते हे लक्षात आलं की बा सारंगराव तर इथून बाहेर दुसऱ्या ठिकाणी राहायला गेले, मग 200 मताचा पत्ता यांच्या इथे कसं दाखवलेलं आहे?
कसं आहे? बरोबर.
मग मी आक्षेप घेतला, निवडणूक अधिकाऱ्यांना लक्षात आणून दिलं की बा आमच्या प्रभागामध्ये हे 2 प्रकरणं असे आहे, असे अनेक प्रकरण राहू शकतात.
बरोबर. बरोबर.
कारण की या प्रकरण म्हणजे काय झालं की या 18मध्ये अधिकृत महानगरपालिकेने जे लोकसंख्या दाखवली ते 26,909 दाखवली होती, परंतु वाढीव मतदान त्यांनी दाखवलं 30,473,
जवळपास 3,500 ते 4,000.
3,500 मतं त्यांनी वाढीव दाखवलेले आहे.
बरोबर.
आता आम्ही प्रश्न केला की बा 3,500 मतं कसे वाढले, कोणत्या आधारावर वाढले हे, आणि हे मतदान कुठचे आहे, कोण आहे, याचा पत्ता वगैरे आम्हाला माहिती द्या.
बरोबर.
हां, तर जेणेकरून आमच्या लक्षात येईल की बा हे स्थानिक लोकच आहे, स्थानिक मतदारच आहे की इतर ठिकाणचे आहे. मग असं जेव्हा त्यांच्या लक्षात त्यांच्या निवडणूक अधिकाऱ्यांचा तो गोंधळ निर्माण झाला, त्यांच्या लक्षात आलं की बा आता हे कसं करावं.
बरोबर.
तर काय झालं की मतदार यादीमध्ये अनेक मतदाराच्या समोर अनुक्रमांक, भाग क्रमांक आहे, परंतु पत्ताच नाही, घर क्रमांकच नाही.
पताच नाही, बरोबर. जसे ते पुण्यबाईचं समोर प्रकरण आलेलं आहे, त्यांच्या नावावर सुद्धा 45 मतदान दाखवल्याचं.
जसं पुण्यबाईचं, तर पुण्यबाई हा त्यांच्या घराच्या नावावर आणि त्याचा ॲड्रेस दाखवला, पण ते मुन्नीबाई ही शिकारी मुन्नीबाई म्हणून नाव आहे, हे अस्तित्वातच नाही आहे, हे मतदारसंघातच अस्तित्वात नाही आहे.
शिकारी मुन्नेबाई. बरोबर. बरोबर.
मग अशा व्यक्तीच्या नावावर 45. आणि आता आम्ही हे 2 प्रकरणं तुमच्या लक्षात आणून दिले, असे अनेक प्रकार असू शकतात.
बरोबर. बरोबर.
कारण की त्यांनी काय केलं, प्रभाग क्रमांक 18 हा राजापेठ संत तुकाराम म्हणून प्रभाग आहे आणि अधिकृत महानगरपालिका निवडणूक आयोगाने याची जी बाउंड्री घोषित केलेली आहे त्यानुसार तो एरिया, जो एरिया आतमध्ये येतो त्यामध्ये मतदार, त्या आतमधले जे मतदार असले पाहिजे.
बरोबर.
परंतु कुठं जेवणनगर छत्री तलावचे, कुठं रवीनगरचे, कुठं सरोज कॉलनी सुतगिरणीचे, त्या प्रभागातले नावं इथे आलेले आहे आणि इथले जे नावं आहे त्या प्रभागात गेलेले आहे.
बरोबर.
मग इतका मोठा घोळ झाला असताना आम्ही ते महानगरपालिकेच्या निवडणूक अधिकाऱ्याच्या लक्षात आणून दिलं. लक्षात आणून दिल्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की मतदान कमी करणं, वाढीव करणं, म्हणजे आता दोन प्रश्न त्याच्यात असे होते की अनेक त्यांनी म्हणजे जे जनसंख्या आहे, ज्या जनगणना झाली होती ते 2011मध्ये झाली होती, त्याच्या आधार तेव्हापासून त्यांनी आतापर्यंत तो जनगणना झालेलीच नाही. त्याच्या आधारावर त्यांनी म्हटलं 2025-24ची मतदार विधानसभेची यादी घोषित केली आहे. त्यापासून आतापर्यंत किती लोकांचा मृत्यू झाला असेल ते त्यांनी डिलीट नाही केले.
बरोबर. बरोबर.
वाढीव मतदारसंघाची त्यांनी हे केले, ॲड केले. मग ते डिलीट करायला पाहिजे होते, हे ॲड करायला पाहिजे होते, बरोबर की नाही?
आता या संपूर्ण प्रकरणाचा फरक काय पडणार आहे महानगरपालिका निवडणुकीवर?
आणि फरक म्हणजे असा आहे, मला तुम्ही सांगा, अधिकृत जन्म मृत्यूचा दाखला महानगरपालिका देते, त्या आधारावर आपण शिक्षण म्हणजे शाळेमध्ये म्हणा, बँकेत म्हणा, कुठं आपण मृत्यू दाखला तो सादर करतो.
देते. बरोबर.
मग यांच्याकडे सर्व माहिती असताना यांनी निवडणूक आयोगाला द्यायला पाहिजे होती आणि जे मृत्यू आहे त्यांनी ते डिलीट करायला पाहिजे होते.
बरोबर. नक्कीच.
आणि आम्हाला आज तो एक प्रश्न असा आहे की हे 3500 आले कुठून आणि त्याचं समाधानकारक ते अजूनही उत्तर आम्हाला देऊ शकले नाही.
आले कुठून?
निवडणूक अधिकारी म्हणा किंवा महानगरपालिकेचे अधिकारी म्हणा, त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला हे अधिकारच नाही आहे. आता त्यांनी फॉर्मॅलिटीज म्हणून आमची सुनावणी घेतली, आमचं अभिषेक घेतलं, परंतु आम्हाला डाऊट आहे, कारण की त्यांनी अधिकृत यादी घोषित करण्याकरिता 3 तारखा बदललेल्या आहे आतापर्यंत आणि 3 तारखाबद्दल आता त्यांनी 15 डिसेंबर केलेली आहे.
बरोबर. बरोबर. 15 डिसेंबर आहे.
तर मग हा घोळ आहे किंवा हा या घोळाचा निकाल लागेल का? परंतु माननीय आयुक्तांनी याच्यावर नो कॉमेंट्स म्हटलेलं आहे.
बरोबर.
तर आता ही निवडणूक कशा पद्धतीनं महानगरपालिकेची 2025ची पार पडेल, हा एक मोठा मोठा प्रश्न निर्माण होऊन राहिला.
नक्कीच एकंदरीत जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात प्रभाग क्रमांक 18 मध्ये जे आहेत अनेक नागरिकांनी आक्षेप घेतले, जे प्रतिनिधित्व करतात, जे या प्रभागाचं प्रतिनिधित्व करतात त्यांनीच या प्रभागावर जे आहे तर आक्षेप केलेला आहे. मोठ्या प्रमाणात या प्रभागामध्ये 3500 जे आहे मतदार वाढीचे आरोप त्यांनी केलेला आहे. आणि एकंदरीत जर स्वतःच आपण चित्र या ठिकाणी येऊन बघितलं तर सारंग राऊत हे गेल्या अनेक महिन्यांपासून या ठिकाणी राहत नाही, मात्र त्यांच्या नावाने 200 मतदार बोगस मतदार जे आहेत या मतदान यादीत जाहीर करण्यात आलेले आहेत. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये हे षडयंत्र आहे की तांत्रिक चूक, ह्या तपास आता महानगरपालिका करेल का, हा मोठा प्रश्न amravati शहरामध्ये या ठिकाणी उपस्थित होत आहे. कॅमेरामॅन मोहन विश्वकर्मासह मी रोहित खळे, पाहत रहा सिटी न्यूज amravati.